आज उद्धव ठाकरेने महाराष्ट्राच्या समोर उद्धव ठाकरे किती मोठा घोटाळा आहे ह्याच स्पष्ट एक उदाहरण आणि पुरावा देऊन टाकलेला आहे तर त्याचबरोबर एक स्पष्ट करून टाकलं आहे की दोन हजार एकोणीसला ला आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनाच मुख्यमंत्री बनायचं ठरवलेलं होतं उद्धव ठाकरे म्हणतात की देवेंद्रजी फडणवीसजीने मी आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री साठी ट्रेनिंग देतो म्हणण्याची ट्रेनिंग देतो आणि मग मी राष्ट्रीय राजकारणात जातो उद्धव ठाकरे किती मोठा खोटाळा आहे हे त्याच्या स्वतःच्या रक्ताच्या भावाला म्हणजे जयदेव ठाकरेंना जाऊन विचारा जो माणूस स्वतःच्या भावाला खरं बोलत नाही बाळासाहेबांची सगळी प्रॉपर्टी हडपण्यासाठी सगळं खोटं बोलतो ज्याला आपल्या वडील सांभाळता आले नाही वडिलांना सांभाळता आलं नाही रक्ताची नाती सांभाळता आलं नाही त्याला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवावा उद्धव ठाकरेपेक्षा मोठा घोटाळा या जगाच्या पाठीवर तुम्हाला मिळणार नाही आदरणीय देवेंद्र फडणवीस जी हे अशा पद्धतीच वक्तव्य करतील असं लहान मुलांना पण विश्वास वाटणार नाही अरे ज्या आदित्य ठाकरेला तुम्ही मुख्यमंत्री बनवतो किंवा बनवणार होतो असं तुम्ही बोलता ज्याचं अजूनपर्यंत लग्न विचारता ठरत नाही मुलाशी काय मुलीशी करायचं हे अजूनपर्यंत अंदाज येत नाहीये ज्याला साधा आपल्या कोण कंपनीमध्ये कारखून ठेवणार नाही ज्यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघाच्या पाच लोकांना उभं केलं नाही ज्या शिव शाखा प्रमुख त्याला बोलता येत नाही त्याला आदरणीय देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री साठी मुख्यमंत्री बनवणार होते याचा एवढाच अर्थ होतो की आता मानेचे औषधाचा परिणाम उद्धव ठाकरेच्या डोक्या पण पोचलेला आहे केमिकल झालेला आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीची वायफळ वळवळ हा उद्धव ठाकरे नावाचा वेडा करतो आहे स्वतःच्या मुलाची परी लायकी समान ज्याला स्वतःच्या लग्न जाऊन येत नाही संसार करता येत नाही स्वतः काय पाहिजे हे ये करता येत नाही त्याच्याबद्दल एवढं मोठं मोठं करून आमच्या देवेंद्रजी बद्दल अशा पद्धतीची चुकीची माहिती देणं हे उद्धव ठाकरे सारख्या नालायकालच कळेल उद्धव ठाकरेला सांगतो अशा पद्धतीचे इंटरव्ह्यू देण्यापेक्षा इंडियन एक्सप्रेसला मी विनंती करीन कधीतरी जयदेव ठाकरेंनी कोर्टामध्ये जी स्टेटमेंट दिलेली आहे ती स्टेटमेंट जरा इंडियन एक्सप्रेसच्या फ्रंट पेजवर छापा ठाकरे कुटुंबातले सदस्य या उद्धव ठाकरे आणि कुटुंबाबद्दल काय बोलतात ते जरा एकदा इंडियन एक्सप्रेस मध्ये छापा जेणेकरून महाराष्ट्राच्या देशाला जनतेला कळेल का हा स्थिती नीच प्रवृत्तीचा माणूस आहे जेनी प्रॉपर्टी हडपण्यासाठी स्वतःच्या वडिलांची योग्य वेळी वृत्तूची ता, तारीख काही केली नाही कारण काही कागदपत्र मागे पुढे राहिलेले तो माणूस आमच्या देवेंद्रजी फडणवीस यांनावर अशा पद्धतीची अगर त्यांची प्रतिमा लोकांसमोर आणत असेल तर उद्धव ठाकरेवर कोणावरही विश्वास नाही एवढंच त्या निमित्ताने सांगितलं